Welcome back to my channel. Good morning. मोगऱ्याची फुलं बघा किती फुललेले आहेत. खूप छान सुगंध दरवळत होता सकाळी सकाळी, पक्ष्यांची किलकिलाट सोबत. <laughs> देवपूजा चालू आहे इकडं, बघू. <laughs> भाज्या धुतलेल्या कट्ट्यावर नीट खाली ठेवलेत, भरून ठेवायचं आता फ्रीजमध्ये.
विचार केलेलं बाळ स्वप्न त्याला.
चला, सकाळी सकाळी देवपूजा झाली आणि रोहिणी देवपूजा करत होती तोपर्यंत मी इकडं आपलं पराठे लाटायला सुरुवात केली होती. आजचा दिवस मस्त होता कारण आज काही फोडण्या नव्हत्या. <laughs> आज खूप दिवसानंतर मेथीचे पराठे बनवायचा आमचा प्लॅन केला होता आम्ही. मग रात्री सगळी पराठ्याची तयारी करून ठेवली होती, सकाळी फक्त लाट लाटायचे बाकी होते, त्याच्यामुळे काय थोडंसं आज निवांत होतं. बरं वाटतं एखाद दिवस असं, नाहीतरी रोज सकाळी दोन तीन भाज्या फोडण्या असतातच असतात. <laughs> आज कसं फक्त लाटायचं काम, लाटायचं की लाटायचं. <laughs> तर आता मी इथं पराठे लाटून घ्यायला लागले, आता रोहिणी भाजून घेईल. पटपट आवरायचं आणि झाले की गरमागरम पहिला खाऊन घ्यायचं आहे. <laughs> कारण तुम्हालाही माहिती आहे, बायकांच्या नशिबात नसतं ना गरम गरम खायचं कधी. <laughs> फॅमिलीला आपल्या घरातल्या सगळ्यांना गरम गरम खाऊ घालतात, पण स्वतः खाईपर्यंत थंड झालेलं असतं. मग किचन आवरत बसतो आपण, कारण खाल्लं की परत मग किचन आवरू वाटत नाही, म्हणून सगळी कामं आवरायची आणि मग सगळ्यात शेवटी थंड झालं की आपण खायचं. पण आज आम्ही म्हटलं तसं काय करायचं नाही, म्हटलं जेवढं झालं आहे तेवढं आवरायचं, बाकीचं काम सगळं जाग्याला ठेवायचं आणि पहिला खाऊन घ्यायचं. तसंही झाडू वगैरे सगळं झालं होतं. आणि पराठ्याचा एक किस्सा असा होता की आमच्या कारभाऱ्यांना <laughs> फक्त आलू पराठे आवडतात, मेथीचे पराठे काय आवडत नाहीत. आणि काल तर म्हटले की बाबा मी तर उद्या मार्केटला चाललो आहे, माझी तर सुट्टी म्हणले, मला काही खायला भेटणार नाहीत पराठे, मी खायला नाही म्हणून. मग मी काय केलं, सकाळी साडेपाचला हे जाणार होते, सॉरी सहा वाजता, तर मी तेव्हाच उठून पराठे लाटले, पण ह्यांना खा खायला घातल्याशिवाय मी ह्यांना जाऊच दिलं नाही.
<laughs> जबरदस्ती बनवून दिल्यामुळे खाऊन गेले. ह्यांची सुटका अशी कशी होईल नाही का? <laughs> केलेलं असतं सगळ्यांनी खाल्लं म्हणजे बरं वाटतं ना. आणि काय नाही, एखाद दिवस कधी तर कुणाच्या तरी आवडीचं नावडीचं होतच असतं. <laughs> कधी तर एखाद दिवस त्यांनाही ॲडजस्ट करायला लावायला पाहिजे की नाही. आपण बायकांचं कसं असतं, ह्यांना हे आवडतं आपण हे करू, त्यांना ते आवडतं आपण ते करू, पण आपण स्वतःच्या आवडीचं आपण कधी काही बनवत नाही. आणि जे असतं ते आपलं कसं लिंबू टिंबूसारखं काम असतं. <laughs>
नाही का? हा, सकाळी सकाळी लॉलीपॉप. हा, छान ब्रश केलाय. आंघोळ करायची, भाऊ चहा घ्यायला लागले, आंघोळ करायचे अजून. <laughs> आ हा व हा मस्त ब्रश केलाय, छान छान छान. तिकडून न्यूज चालू आहे आता, मामा आहेत तिकडं लगभग. हा मग काय.
आणि इथं बघू शकताय तुम्ही मुलांचा तिघांचा आपला डान्स चालू आहे. गाणी लागली की अशी नुसती गोल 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 फिरत असतात. <laughs> एकमेकांचं बघून सगळे एकमेकांना कॉपी करत असतात. <laughs> म्हटलं चला सकाळी सकाळची लगबग असते, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. आणि इथं बघा मामांचा नाश्ता चालू झालेला आहे.
लॉलीपॉप दाखव.
नाश्ता म्हणजे जेवणच थोडक्यात आता. <laughs>
आवरायचा पसारा तसाच ठेवला आता. अजून एक चार पाच पराठे लाटायचे राहिले, बाकीचं राहते. आत्या आंघोळ करून आले आले त्या आले बोलते चुकून. महिला मंडळ आता पराठ्यावर ताव मारायला बसलेलं इथं. अख्खी दुरडीच घेतली. मेथीचे पराठे खूप दिवसानंतर आज बनवलेत. लास्ट टाइम रोहिणी होती तेव्हाच बनवलेले, त्याच्यावर आत्ताच. आणि ती दोन हा काय रोहिणीची फरमाईश आहे, रोहिणीला खाऊ वाटत होते पराठे. आणि तिकडं बघा ही दोन्ही चिल्ली पिल्ली कशी टीव्ही बघत उभारलेत. दिदू झाला बसू इथं गेला.
तीन झालं ते का एक लावून ठेवू का
हा राहू दे, चहा टाकू. हा रोहिणी हा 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 असं. <laughs> मग काय वरण लावायला एक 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 छान लागतंय असंच.
देऊ अजून.
हा बास बास बास, तुपाला बास म्हणून एक भाऊ म्हणते राहू दे राहू दे, रात्री मी तूप वाढताना. <laughs> आत्ती
तुमच्या चहात तूप टाकू का? चहात तूप टाकू का?
नको, आत्याच्या पराठ्यात नको म्हणले. का लावलंय थोडं थोडं तर खावाई, बिना तुपात चांगलं नाही लागायचं लय. हा हाय नाही. चला हा माझं बी दुखलं होतं. आता आता सवय मोडत आली ना तूप खायची, त्याच्यामुळे नको वाटते. आरव आज मागचा कुठला आहे का नाही?
नाही तर भाऊला देते मग मी.
हा भाऊंला दे.
त्याला थोडं दही दिले.
रोहिणीची फरमाईश आणि भाऊंला पण आवडतात माझ्या हातचे पराठा म्हणून केलं हाय की नाही भाऊ? <laughs> पराठे.
ती तुझं आहे, हे आजोबा.
हा ती तुझं आहे आणि हे ती आजोबांचं. आजोबांना तेवढं दे आणि मग इथं बस. नको इथं बसून खा. नको म्हटलं ना पिल्लू, झाडूही मारलाय परत सांडतोय.
घे ना दही. आणि त्यात तूप कमी जास्त काय नाही ना?
आ
भाऊला खाऊ तूप कमी जास्त काय नाही ना?
सोप्यावर बसायचं नाही घेऊन खाली बसायचं.
तो बाहेर चालला. इथनं दिसते की पिल्लू टीव्ही रे. रोहिणी म्हणलेल तसं आज आत्मा तृप्त करणार आहे. एक ग्लास चहा पिणार आहे म्हणले. चहा बंद आहे ना सध्या तिचा. किती दिवसांनी पिली?
हम्म, डाएट चालू आहे.
पंधरा दिवस झाले का?
आज आठवत नाही लास्ट टाइम कधी पित.
हम्म. पराठ्यामुळे आज भेटला.
मला वाटतं पंधरा दिवस झाला असेल औषधाला.
सव्वीस सत्तावीस सत्तावीस ला आणलं का अठ्ठावीस ला आणलं?
अठ्ठावीस
हम्म. पंधरा दिवस कुठले, दहा दिवस झाले.
त्या
दहा अकरा दिवस.
शनिवार.
भाऊ किती झालेत पराठे? पहिले लग्नाच्या आधी किती बनवायचे हा? त्यामुळे मला भावाला असं वाटतं आवर्जून बनवावेत पराठे म्हणून. असताना आजोबांना पराठा नेऊन दिला. दिदो तू ये की खायला. आता उठले त्यामुळे ह्यांना भूक पण नाही तर बघ. गोलू कुठं आहे? कशी केस ही केले ते सारखं शेंडा सोडते आणि विंचरत बसते ग.
झाड
मग काय बसा.
काय करते? वाटी वाटी दे.
आहा हा थांबा एक मिनिट.
कसा आहे आयुष पराठा? छान आहे. मम्माला म्हण की छान आहे. मम्माला सांग.
Thank you.
<laughs>
हा हा तेवढा संपवलं तरच, नाही तर देणार नाही मी मग तुला.
बघू सशाच काय चाललंय आळम डळम ग.
आळम डळम म्हणजे खायचं कंटाळा आलाय.
सशा खायचा कंटाळा
सणांना भूक लागली नाही, लवकर खायला बसले आपण सव्वा आठला.
हा बरोबर, लवकर बघ.
एवढं संपवायचं तिथं नाही, आपण पुण्याला घ्यायचं नाही बरं का जाताना. बघ
सशा पुण्याला येत नाही का?
आम्ही तर बॅग भरणार आहे आज. सांगोला जायचे मग भाऊ सांगोला यायचे म्हणते.
सांगोला जायचे.
<laughs> मग पुण्याला आमचं नाही जाऊ का सगळे? मग कसं गुंडी खेळायला? नाही नाही, पप्पा पुण्याला येणार आहे का? पप्पा पुण्याला येणार आहे का? परत आल्यावर जाऊ की सांगोला आपण पुण्याला आल्यावर. हा? हा. <laughs> पण जेवण होतंय मग काय? तुझ्यातच बुडवलं, थंड झालंय तुझं वाला, माझं गरम आहे. धर ग. बर बर बर. हा. मी म्हणते कॅमेरा.
काय?
भाऊ
आवरून घेतलं बघा सगळं किचन, नाश्ता खाऊन पिऊन सगळं झालेलं, आता निवांत बसलोय. <laughs>
बघू आज तर हेअरस्टाईल कशी झाली बघ, मागणं पाठी मागणं दाखव. अयो <laughs> हा कुणी केलंय? होय. हा मी लिहिलेलं आहे ती.
तुम्ही पण असंच करता का? मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे सगळ्यात शेवटी थंड झाल्यानंतर जेवण खाता का? <laughs> कारण फॅमिलीसाठी पहिल्यांदा असतं ना. तर चला मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.